Vaijapur तालुक्यातील खंडाळा गावातील वाड्या वस्त्यांवर भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून महिलांना पाण्यासाठी 3 ते 4 किलोमीटर लांब पायी प्रवास करावा लागत आहे. या वाड्या वस्त्यांना टँकरने तातडीने पाणी पुरवठा करावा या मागणीसाठी खंडाळा येथील समाजसेवक बाळासाहेब जानराव हे सोमवार तारीख 7 पासून Vaijapur तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. तातडीने टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी जानराव यांनी केली आहे.
तुम्ही उपोषणाला बसलेला आहात, काय मागणी आहे?
आमची मागणी खंडाळ्या गावामधील वाड्या वस्तीवर टँकरद्वारे तत्काळ टँकर चालू करण्यात यावा. कारण आम्ही 27 तारखेला एक जलसंबंधी आंदोलन धरणा कोली धरणामध्ये पुकारलं होतं आणि त्या आंदोलनामध्येच आमची दोनपैकी एक मागणी होती की खंडाळ्या गावामध्ये वाड्या वस्तीवर विहिरी कोरड्या पडल्या, बोराईचे पाणी गेले, इतकी बेकार कंडिशन वाड्या वस्तीवर झालेली आहे की आज जनावरांना पाणी नाही. त्या वाड्या वस्तीवर गरीब लोक राहतात की दिवसभर मलमजुरी करून रात्री 2-2 किलोमीटरहून पाणी आणावं लागतं त्या महिलांना. इतकी बेकार परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे आणि आम्ही 27 तारखेपासून सांगतोय की आम्हाला वाड्या वस्तीवर तत्काळ टँकर चालू करण्यात यावा आणि टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा.